नमस्कार मंडळी, जर लोकं तुम्हाला चिल्लर समजत असतील तर त्यांच्याशी कसं वागायचं, कसं बिहेव करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी कुणासाठीही अवेलेबल राहू नका. कुणीही कधीही बोलावलं की धावत पळत जाऊ नका. लोकांना मदत करणं वाईट गोष्ट नाही, परंतु छोट्या छोट्या कामासाठी तुम्ही धावून जायला लागला तर तुमची किंमत कमी होते. लोकं तुम्हाला रिकामटेकडा समजायला लागतात. नेहमी आपल्या जवळ असणाऱ्या गोष्टींची आपल्याला कधीच किंमत नसते. तसंच माणसांचं देखील आहे. समोरच्या माणसासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहाल तेवढा तुमचा जास्त फायदा घेतला जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे कधी कुणाला घाबरू नका. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलंय, जर तुम्ही काही वाईट काम करत नसाल, वाईट मार्गाला जात नसाल तर कुणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण तुमचं कुणीही काहीही वाकडं करू शकत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुम्ही तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती ठेवत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गबाळासारखे राहणे बंद करा. वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा असे समर्थ रामदास स्वामी एकेकाळी म्हणून गेले असले तरी सध्याचा काळ मात्र तुम्ही असता कामा नये. यापेक्षा तुम्ही दिसते कसा याला महत्त्व आहे. तुमच्याकडं कितीही ज्ञान असलं तरी समोरच्यावर तुमचं पहिलं इम्प्रेशन तुमच्या दिसण्यानंच पडतं. तुम्हाला स्वतः स्वस्थ, निरोगी आणि नीटनेटकं ठेवा. नेहमी स्वच्छ कपडे घाला. आपल्याकडं बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटलं पाहिजे. लोकांच्यावर इम्प्रेशन तुम्ही पाडण्यासाठी पहिल्यांदा तुमचा लुक महत्त्वाचा आहे. चौथी गोष्ट म्हणजे दिलेला शब्द कधीही मोडू नका. लोकांना शब्द देण्या अगोदर नीट विचार करा. विचार न करता राजकारणी लोकांसारखी पोकळ आश्वासनं देऊ नका. समाजामध्ये आपली इमेज अशी बनवा की आपल्या दोन शब्दांना मान असेल. तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला शब्द देता, वचन देता, तेव्हा तुम्ही ते पूर्ण करायलाच हवं. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळला नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होईल. पाचवी गोष्ट म्हणजे वेळेची किंमत करा. वेळेची किंमत ही पैशापेक्षा जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण पुन्हा कमवू शकतो, पण गेलेली वेळ काही केल्या आपल्याला पुन्हा मिळवता येत नाही. मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची. काही कामानिमित्त भेटण्यासाठी तुम्ही लोकांना दिलेली वेळ असेल तर त्यावेळी हजर राहा. काही कारणास्तव जर हे शक्य नसेल तर तसं अगोदरच कळवा. वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळही कधी किंमत करत नाही. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं जे काही क्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये यशस्वी व्यक्ती बना. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाकडं आणि तुमच्याकडं बघून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी घेण्याची, काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा निर्माण व्हायला हवी. इतकं परफेक्शन तुम्ही घ्या.
सातवी गोष्ट म्हणजे स्पष्ट आणि सडेतोड राहा. एखादी गोष्ट किंवा विचार तुम्हाला पटला नाही तर मुद्देसूदपणे आणि स्पष्टपणे बोला. अशा वेळी तुमच्या बोलण्यात नम्रपणा आणि आत्मविश्वास असावा. स्वतःमध्ये स्पष्ट वक्तेपणा असू द्या, कारण घाबरणाऱ्या आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज किंवा समाजातील इतर लोक आणखी दाबण्याचा प्रयत्न करतात. तुमची मतं नेहमी ठाम असू द्या. आपल्याला कुणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत नाही. आपण स्वतःच्या मेहनतीचे खातो, म्हणून आपल्या बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा असू द्या. आठवी गोष्ट म्हणजे आपली कमजोर बाजू किंवा एकंदरीत आपली सुखदुःख इतरांना सांगत बसू नका. काही लोक आपल्या कमकुवत बाजूचा गैरफायदा घेऊ शकतात. दुःख, संघर्ष, वाईट वेळ ही सगळ्यांच्या आयुष्यात असतेच. आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. संघर्ष हा आपल्या पाचवीला पुजलेला आहे. फक्त त्याची चर्चा इतरांसमोर करू नका. आपली खिल्ली उडवली जाऊ शकते. त्यामुळे या काही गोष्टी आहेत, या जर तुम्ही कटाक्षानं पाळला तर लोकं तुम्हाला चिल्लर समजणं सोडून देतील, कारण त्यांनाही मग तुमची काय किंमत आहे किंवा तुमची काय व्हॅल्यू आहे याची नक्कीच जाणीव होईल. त्यामुळे या गोष्टी कटाक्षानं पाळा आणि आनंदी राहा.